Hello friend, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर आम्ही चाललेलो आहे शिर्डीला.
तर आम्ही आता पोचलेलो आहे बॉम्बे नाक्यावर. तर तुम्हाला बस स्टँड दाखवते. इथनं रिक्षा बसमध्ये बसायचं आहे.
तर हे बघा, तुम्ही पाहू शकता हे महामार्गाचं बस स्टँड आहे. आणि त्यानंतर आम्हाला बस मिळाली.
जाऊ दे ना,
तर दोनच सीट खाली होते, तर आम्ही बसलो बसमध्ये. आणि पावसाचंही वातावरण होतं सगळं. त्यानंतर दोन अडीच तासामध्ये आम्ही शिर्डीला पोहोचलो. तर हे तुम्ही पाहू शकता बॉम्बे नाक्यावरचं सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंचं पुतळा इतका छान केलेला आहे. आणि मग शिर्डीमध्ये पोहोचलो. तर शिर्डीत पोहोचल्यावर अगोदर जे दर्शनाला जातात त्या लोकांना बसवाले सांगतात की इथेच उतरून घ्या असं. आणि आम्हाला जायचं होतं बस स्टँडला. तर मिस्टर अगोदर गेलेले होते आदल्या दिवशी आणि आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो दोघीजणी. तर त्यांना पण माहिती नव्हतं की आम्ही आलेलो आहे शिर्डीमध्ये असं. आणि ननंदबाईला पण सांगितलेलं नव्हतं की आम्ही निघालेलो आहे असं. तर ते वाट बघत बसलेले होते आत्ता येथील असं म्हणून. तर हे बघा, तुम्ही बघू शकता इथं मिस्टर आलेले आहेत घ्यायला. आणि शिर्डीचं पण बस स्टँड मी पहिल्यांदा बघितलं, खूप छान आहे. आणि असं त्यांच्या घराकडे हिरवंगार वातावरण, सगळीकडे आजूबाजूला शेतीच आहे. आणि तर आम्हाला तिथून बस स्टँडवरनं पायी पायी यायचं होतं पुढे. तर तुम्ही पाहू शकताय आम्ही घरी आलेलो आहे.
अंधारात कोणी दिसणार नाही.
तर तुम्ही पाहिलं ननंदबाई ओरडत होत्या की सांगितलं नाही असं. आणि त्यानंतर फ्रेश वगैरे झालो आणि पोहे बनवले नाश्त्याला. तर पोहे खायला बसलेलो होतो. तर त्यात लेकरांची सगळ्यांची गडबड चालू.
कर बाळ, काय झालं?
मला फोन मागतोय.
काय पाहिजे बाळ? हम्म.
तर आता आम्ही जेवत आहे.
जेवत नाही, पोहे खातोय.
आता आम्ही पोहे
चॉकलेट कोणाला पाहिजे?
आम्ही पोहे खातोय.
हा. छान आहे ना?
मी पोहे बनवले, बघू शकता.
या बाय, बाळा नाही खायचं.
तर फ्रेंड्स, आता आम्ही हे खाल्लं आहे, ही कॅडबरी लय भारी लागते. आता मी हे खाते. हा. मामीने आणली आहे, पण मामीने घरच्या घरी बनवली आहे. बाय.
अभ्यास घेऊ ना बाळा तुझा.
तर आता आम्ही निघालो आहे मंदिरात.
कोणत्या मंदिरात?
साईबाबाच्या.
बाळा.
तर आम्ही निघालेलो होतो साईबाबाच्या मंदिरात दर्शनासाठी, तर पोचलेलोच होतो. आणि तुम्ही पाहू शकता हे साईबाबा हॉस्पिटल आहे. हे मोठं, इथे खूप लांबून लांबून लोक येतात. तर ह्या दोन तीन दिवस सुट्ट्या असल्यामुळे खूप गर्दी होती शिर्डीमध्ये. आणि तुम्ही पाहू शकता किती छान अशी साईबाबाची मूर्ती आहे कमळामध्ये. तर हे छोटंसं गार्डन आहे तिथे बाजूलाच. तर लेकरं दर्शन घ्यायच्या अगोदरच झोके आणि सरकोंडी खेळायला जायचं सांगत होते, पण आम्हाला तसंही मुखदर्शन घ्यायचं होतं. दर्शन घ्यायला गेलो असतो तर दोन चार तास लागून गेले असते आम्हाला मध्ये, त्यामुळे आम्ही काही गेलो नाही मध्ये. तर मुखदर्शन वगैरे घेतलं आणि इकडे आलो गार्डनमध्ये. तर तुम्ही इथे पाहू शकताय, इथे खूप असे लोक चिल्लर पैसे टाकतात ह्या कमळाच्या याच्यामध्ये. मला एवढं त्याचं सांगता नाही येणार. आणि त्यानंतर लेकरांना खेळायला घेऊन गेलो, तर इथं झोके सरकुंडे खेळलेत ते. आणि तिथे थोडेसे आम्ही फोटो वगैरे काढले आणि त्यानंतर घरी निघालो. तर घरी आल्यानंतर मग रक्षाबंधनची म्हणजे राखी बांधायची गडबड होती, तर नंदेने मिस्टरांना राखी वगैरे बांधली. आणि त्यानंतर भाचीने पण ओवाळलेलं नव्हतं तिच्या पप्पाला, तर तिने पण ओवाळलं. आणि खास आम्ही त्यासाठीच गेलेलो होतो शिर्डीला, पण म्हटलं तसंच गेलो आहे तर दर्शनही करून घेऊ साईबाबाचं, म्हणून गेलो आम्ही मंदिरात. आणि घरी आल्यानंतर जेवण वगैरे पण केल्यानंतर हे सगळं कार्यक्रम केला, कारण की आम्हाला नाशिकला निघायचं होतं त्यामुळे. तर इथे तुम्ही पाहू शकता.
व्हिडिओ काढ का ती छोटी?
तुला बांधले याला याला बांधले
दोन आहे का? दोन आणले तिकडून राखी आणले ना कोणीतरी, कोणाच्या तरी हातात
मला.
मी आणली.
होती.
दीदी
डोकं धरायचं नसतं ते.
काय ग?
डोकं धरायचं नसतं ते.
पप्पांनी
दिवा पप्पा कर ना दिवा.
नीट नीट नीट, हळूहळू हळूहळू.
दीदीला बी नाही होत आहे तेवढं.
दीदी पण विचारते आमची कसं
नीट प्लेट नीट धर.
ताट नीट धर.
करायचं आणि काय करायचं.
मला तर येतं बाई नीट. आता बांधू मी बी बांधणार आहे बाप्पाला. आम्ही दुसरे आहे.
ते बांध.
करा ना तुम्ही हळू.
तीच आहे ना, दोन्ही सारख्याच आहे ना.
तुला एक रुपया आणि तिला एक रुपया.
पहिले गिफ्ट नाही द्यावं लागत, पहिले राखी बांधून घ्या.
नाही, तुला एक रुपया आणि याला एक रुपया देतो.
पहिले राखी तर बांधून घ्या.
राखी बांधून घ्या पहिले.
मग
सेम माझ्या पप्पाचा डायलॉग आहे, डायलॉग.
तो हाताने बांध
हा बांधा तो पण. हा?
तुला पाहिजे.
तो हाताने बांध ना.
हा, बोल नाही का? उठ. आहे ना राख्या.
तर इथे तुम्ही पाहू शकताय भाचीचं आणि नंदेचं ओवाळून झालेलं आहे आणि त्यानंतर मी ओवाळलं भाऊंना आणि राखी बांधली. तर त्याच्यानंतर त्यांनी मला साडी टाकली. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. थोडा उशिरा आलेला आहे व्हिडिओ, एडिटिंग करण्यासाठी वेळ नाही मिळाला त्यामुळे. तर हे बघा, इथे भाऊंनी साडी दिलेली आहे.